कथांच्या अद्भुत दुनियेत आपलं स्वागत आहे. मी Amitkumar Shelar घेऊन आलो आहे कथा, कादंबरी आणि अभिवाचनाचा अनोखा संगम.
रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar आपणासमोर माननीय श्री जगन्नाथ शिंदे यांच्या घुंगरू या कादंबरीचा आज शेवटचा भाग आपणासमोर अभिवाचन करणार आहे. या महाराष्ट्राच्या लोकधारेतील लावण्याची लावण्यवती तमाशा, या तमाशा जीवनावरती एक सुंदरशी कादंबरी मला वाचण्याची संधी मिळाली आणि त्याचबरोबर आपण सर्वांनी सुद्धा या कादंबरीला मनापासून ऐकलं, लाईक, शेअर आणि कमेंट केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक आभार. Amitkumar Shelar यूट्यूब चॅनलवरून आपण लघुकथा आणि कादंबरी ऐकत आहातच, त्याबद्दल आपले मनापासून आभार व्यक्त करतो. पण यानंतर आपण ऐकणार आहात काही लघुकथा आणि त्यानंतर आपणासमोर मी घेऊन येणार आहे सातारा जिल्ह्याचे उपशिक्षणाधिकारी माननीय श्री रवींद्र खंदारे यांच्या संघर्ष हेच सामर्थ्य या आत्मकथनाचं आपणासमोर मी अभिवाचन करणार आहे. त्यामुळं आतुरतेनं वाट पहा, कारण एक उलगडणारं व्यक्तिमत्व आपणासमोर घेऊन येण्याची संधी आम्हाला लाभलेली आहे. तर ऐकूया माननीय श्री जगन्नाथ शिंदे यांच्या घुंगरू या कादंबरीचा भाग 19वा. शेवंताबाईंना पाटलांनी आपल्या केबिनमध्ये आणलं. शेवंताबाई, मी तुम्हाला आपण केलेल्या हल्ल्यासंदर्भात काही विचारणार नाही. माझं त्याच्याशी तूर्त तरी कर्तव्य नाही. ते काम हे पाटील साहेब करतील. मी तुम्हाला इतर माहिती विचारणार आहे आणि ती तुम्ही सांगितली तर कदाचित तुम्हाला निर्दोष सुटायला फायद्याचं ठरणार आहे. जगताप शेवंतीबाईंना गोड बोलून आपल्या कार्यसिद्धीच्या व्यूहामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करीत होते. तुम्ही जयसिंगरावांचा खून करण्यास का प्रवृत्त झाला? म्हणजे कोणी प्रवृत्त केलं तुम्हाला? तुमचा त्याच्यामागचा हेतू काय? आणि हो, हे मी तुम्हाला विचारणार नाही, पण मी जे विचारीन ते तुम्ही खरं खरं सांगावं असं माझं मत आहे. मी तुम्हाला निर्दोष सोडवण्याचा निश्चित प्रयत्न करेन. जगतापांचे शस्त्र यशस्वी ठरत होते. हां, तर मी आता विचारण्यास सुरुवात करतो. शेवंताबाई, पंढरीनाथाच्या अलीकडच्या साथीदारांची नावे सांगू शकाल का?
त्याच्याबरोबर कोण असणार? नालायक भाड्या. अव एकाशी नीट वागत नव्हता. माझं माझं वाटोळं केलं त्यानं. हे पहा, नीट आठवून पहा. 15 दिवसात त्याच्याकडे कोण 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 आलं होतं, ते कोणाबरोबर गेले होते? आता अव नाना परब. बर, नाना परब आता कुठे राहतो? नाही जी, माहीत नाही. त्याच्या बोलण्यात एखाद्या गावाचं नाव? नाही, तसं कानावर काय बी नाही. जगताप विचारात पडले. मग त्यांनी पुढचा प्रश्न केला. पंढरीनाथाचं मूळचं गाव तो नगर सांगतोय, खरं आहे? होय, खरं आहे. त्याचा बाप नगराध्यक्ष आहे. ते बी खरं आहे. व तो नगरमध्ये असण्याची शक्यता नाही बाया, काय सांगता येत नाही. पर बापानं घरातनं हकालला होता एवढं खरं. ठीक आहे. शेवंतबाई बाहेर गेली. पाटील, तुमचं आणि माझं लक्ष एकच आहे. <laughs> ते कसं काय? हौसी परबाच्या खुनाचा सूत्रधार तिरमारेच आहे. कशावरून? माझी मनोदेवता सांगते. <laughs> तरीही अहो, हौसी परबाच्या खुनाची पद्धत थेट जयसिंगराव देशमुखावर झालेल्या हल्ल्यासारखी आहे. तुम्ही दोन्हीही पद्धतीत साम्य आहे, याचा अर्थ गुन्हेगार एकच आहे. याच्याशिवाय आणखी काही आहे ना? बरंच आहे. हौसाचा नवरा नाना परब आणि पंढरीनाथ तिरमारे हे दोघे मित्र आहेत. हौसाच्या खुनाच्या दिवशी ते दोघे मिळून माझ्याकडे आले होते. याचा अर्थ मुख्य सूत्रधार पंढरीनाथ? 100%, जगतापाने ठामपणे सांगितलं. तर मग आता वेळ करून उपयोग नाही. शोधाची दिशा आणि केंद्र निश्चित झालाय. पंढरीनाथाला हालचालीसाठी आता जास्त वेळ देणं उपयोगी नाही. बरोबर आहे, पाटलांनी पण संमती दर्शवली. तुम्ही असं करा, तुम्ही पुणे आणि परिसर पहा, मी माझी माणसं घेऊन नगर गाठतो, असं म्हणत जगताप उठले. वर्तमानपत्रातील बातमीमुळं संपूर्ण कुडाळमध्ये एकच विषय ज्याच्या त्याच्या तोंडी येत होता, तो म्हणजे जयसिंगराव देशमुख. जयसिंगराव वाचले आणि याचं श्रेय पिंपळेश्वर वाकडेश्वराला देऊन काही जण मोकळे झाले. पण शिवाजीराव मोहित्यांसारखी माणसं हळहळत बसली. त्यांना जयसिंगराव वाचले याचं दुःख झालं. अहो, 17 जेबा 17 प्रकारे बोलत राहिल्या.
बकुळा मात्र घाबरून गेली. तिला भीती वाटायला लागली. हौसी गेली. आता खुद्द आबावर प्रसंग आला. दैव बलवत्तर म्हणून वाचले, पण हा संघर्ष असाच पेटत राहणार. आज वाचले, उद्याचं काय सांगता येणार. वैरी एवढ्यावर गप थोडाच बसणार होता. बकुळाला 8वा महिना लागला होता. काळजी घेणं गरजेचं होतं, पण तिनं ठरवलं आबांना जाऊन भेटायचं, पुसेगावला जायचं. तिनं भाड्याची गाडी केली, एका दाईला बरोबर घेतलं आणि ती पुसेगावला आली. जयसिंगरावांना बघून तिला हुंदका फुटला. जयसिंगरावाने तिला बाहुपाशात घेतलं आणि म्हणलं, ए बकुळे, <laughs> अगं येडी का खुळी? अगं अगं मला काय झालंय? गप गप. अगं पण रडतीयस का? मला नाही काय झालंय. काय झालं असतं तर? अगं झालं नाही, मग कशाला रडतीयस? आबा, आता आपल्याला तमाशा न ग, खेळ न ग, आपल्या घरी चला. ए येडाबाई, अगं असं कसं करून चालेल? जीवाशी नाही खेळायचं मला. बकुळा, अगं तू शहाणी पोर ना, हं? अगं असं म्हणून भागतं का? 8-10 तारख्या राहिल्या, तेवढ्या झाल्या की पावसाळ्याचं 3 महिनं तुझ्या सोबतच राहणार आहे. हे बघ, कुठं कुठं जाणार नाही. आबा, आबा मला भ्या वाटतंय व. बकुळा, अगं काळजी करू न ग, पिंपळूबा माझ्या सोबतीला आहे, तुझी तू काळजी घे. जयसिंगरावाने तिची समजूत घातली, तिला परत पाठवली. पण बकुळाच्या डोळ्यासमोर आबा होते. तिला शेवंताबाईचा राग आला होता. पंढरीनाथाच्या संगतीनं ती बिघडली होती. उभं तारुण्य ज्याच्या नावानं तिनं उन्हातानात काढलं त्याचा त्याचा खून करायला निघाली. जावयाला तुरगात डांबलं. 2 दिवसाच्या परिश्रमाला यश आलं होतं. इन्स्पेक्टर पाटलांना पुण्यात धनकवडीला एक गॅरेज मालकाकडे तिन्ही ट्रक मिळाले. ट्रकवर शेवंताबाई सातारकर तमाशा मंडळ हे लिहिलेलं असल्यानं ट्रक मिळण्यास अडचण आली नाही. पंढरीनाथाने तिन्ही ट्रक केवळ 2 लाखाला विकले होते. तंबू, कनात, स्टेज, सामान अहो सगळं 50,000त बळकावलं होतं. गॅरेज मालक भिकू मिस्त्रीला स्टेज, साहित्य, कनात, तंबूची आवश्यकता नव्हती, पण कचऱ्याच्या भावात मिळतंय म्हणून त्यानं घेतलं. एकूण 2.5 लाख मिळाल्यामुळं तो खुश होता.
पाटलांनी त्याला अटक केली. भिकू मिस्त्रीकडून खूप काही माहिती मिळाली. पंढरीनाथाबरोबर दुसरा एक माणूस होता. ती दोघं जीपनं निघून गेली. त्यांच्याबरोबर माणसांचं वर्णन नाना परभाषे जुळत होतं. पाटलांनी ही माहिती मोबाईलवरून अहमदनगरमध्ये असलेल्या इन्स्पेक्टर जगतापांना कळवली. नगरचे नगराध्यक्ष पांडुरंग तिरमारे यांनी पोराची कर्तबगारी ऐकून स्पष्ट त्यांना बजावून सांगितलं, त्यांचा आमचा संबंध नाही. पंढरीनाथ घर सोडून गेला त्या दिवशीच तो आम्हाला मिळाला. माझं नाव लावत असेल तरी त्याचा माझा संबंध नाही. तो इथं आलेला नाही आणि आला तरी आम्ही त्याला आश्रय देणार नाही. जगतापांनी त्यांना विश्वासात घेण्याचा प्रयत्न केला, पण उपयोग झाला नाही. त्यांनी तोंड बंद केलं आणि कानावरती हात ठेवले. साधारणतः तो कुठे गेला असेल, पाहुणे पै कुठे आहेत, त्यांची गावे कोणती, त्यांचे मित्रमंडळ कोण, या सर्व प्रश्नांचं एकच उत्तर त्यांनी दिलं, ते म्हणजे त्यांचा माझा संबंध नाही. जगतापांनी जीवाचं रान केलं, पण काही उपयोग झाला नाही. त्यांची खात्री झाली, पंढरीनाथ अहमदनगरमध्ये नाही. त्याच्या घरच्या माणसांना त्याच्याविषयी काहीही माहीत नाही. नगर सोडण्याचा त्यांनी निर्णय घेतला. जीपला चावी पण लावली आणि त्यांचं लक्ष समोरच्या बोर्डावर गेलं. आज या क्षणी मी पांडुरंग तिरमारे, नगराध्यक्ष नगरपालिका अहमदनगर यांची जाहीर सभा शिवाजी चौकात होती. जगतापांनी जीपला परत माघारी घेतली आणि ते पुन्हा नगराध्यक्षांच्या निवासस्थानी गेले. त्यांच्या गैरहजेरीत त्यांना चौकशी करायची होती. सुदैवानं नगराध्यक्ष पांडुरंग तिरमारे सभेला गेले होते आणि घरामध्ये सौ शकुंतला तिरमारे आणि नोकर चाकर होते. इन्स्पेक्टरांना पाहून शकुंतलाचा चेहरा पडला. <laughs> त्यावेळेस ते म्हणले, सॉरी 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 ताई, मी खरं तर नगराध्यक्षांनाच भेटण्यासाठी आलो होतो. सकाळी भेटला ना? हो भेटलो, पण अत्यंत महत्त्वाची बातमी द्यायची म्हणून मला पुन्हा यावं लागलं. अहो त्यांची सभा शिवाजी चौकात चालू आहे आणि भाषण संपेपर्यंत तरी वेळ घालवणे इतपत माझ्याकडे वेळ नाही. पंढरीनाथ अंत्यावस्था आहे, तुम्ही ताबडतोब त्याला भेटावं असं मला वाटतंय. हं, कुठं आहे पंढरी? बाईंनी उलटा प्रश्न केला. अंत्यावस्था सांगूनही त्यांना काहीच वाटलं नाही. अहो मिशन हॉस्पिटलमध्ये आहे तो. खोटं सांगतात तुम्ही.
अहो बाई, वेळ करू नका, त्याच्या जीपला अपघात झालाय, कोमामध्ये तो, चर्चेत वेळ घालवू नका. जगतापाने घाईचं नाटक वटवलं. शकुंतलाला काय करावं त्या विचारात पडली, पण शेवटी निघाली. जगतापाने तिला आपल्या गाडीत बसवलं आणि थेट पोलीस चौकी दाखवली. नगरच्या पोलिसांनी त्यांना पुरेसं सहकार्य दिलं. सौ शकुंतलाबाई पंढरीनाथ मिशन हॉस्पिटलमध्ये नाहीत, मग कुठे आहेत? <laughs> मी हाच प्रश्न तुम्हाला विचारतोय. मला काही माहीत नाही. तुम्हाला माहीत आहे? तुम्ही चौकशीच्या कामात व्यत्यय आणता आहात. हे पहा, माझा नवरा नगराध्यक्ष आहे, याचं भान ठेवा तुम्ही. हो, त्यांचं भान ठेवूनच तुम्ही पंढरीचा ठिकाणा दाखवा, अन्यथा आम्हाला आणि तुमच्या नगराध्यक्षपदी विराजमान असलेल्या पतिराजांना मला चौकशी कामी ताब्यात घ्यावं लागेल. नगराध्यक्षांनाच ताब्यात घेतलं जाणार ह्या भीतीनं ती आबरूदाराबाई खालच्या काट्यावर आली आणि सरळ म्हणाली, खरंच हो, पंढरीनाथ कुठं आहे मला माहीत नाही. हे पहा बाई, मी पोलीस खात्यात आहे, मला अनुभव आहे. संकटकाळी माणूस सुरक्षिततेसाठी आपल्याच माणसाजवळ जातो. लपण्याची योग्य ठिकाणे त्याला माहीत असतात, अशा ठिकाणीच तो असतो. माझी 100% खात्री आहे, पंढरीनाथ इथं या शहरात सुरक्षित आहे. आज ना उद्या आम्ही त्याला शोधणार, पण त्यापूर्वी तुम्ही आम्हाला मदत करावी अशी आमची इच्छा आहे. हे पहा, आबरूचे धिंडवडे निघाल्यावर मग ती सांधत वाचण्यात काही अर्थ नाही हो. अहो खरंच हो, मला पंढरीनाथाबद्दल काहीच माहीत नाही. असं हो? अहो तुम्ही आये आहात तुमच्या, खोटं वाटतं तुम्हाला? अहो मुलगा गायब झाल्यानंतर कोणतीही आई गप्प बसत नाही, अश्रू पापण्या ठेवू शकत नाही. मी पाहतोय मुलगा गायब झाल्याचं दुःख तुमच्या चेहऱ्यावर दिसत नाही, कारण तो गायब झालेला नसून तुमच्या घरात सुरक्षित आहे. शकुंतलाबाई ऐकत होती. तिच्या पापणीखाली झुकल्या होत्या. बाई, मी तुमच्या घरावर वॉरंट घेऊन येईन. या क्षणी घराचा घराचा कोपरान कोपरा शोधीन, पंढरीला पकडीन. शेवटी शेवटी मी सातारकर आहे.
पण त्यामुळं काय होईल माहीत आहे? तुमच्या तुमच्या आबरूचा पंचनामा होईल, वर्तमानपत्रातून खिरापत वाटली जाईल. आणि हाय कमांड कदाचित तुमच्या मिस्टरांचं नगराध्यक्षपदाचा राजीनामा मागतील. काय? मी नाही नाही मी तसं होऊ देणार नाही. हा, अगदी बरोबर. <laughs> अहो तसं व्हावं असं मला पण वाटत नाही. अहो हात मोडला त्याच्याच गळ्यात तो बांधायचा. मुलाची शिक्षा बापाला का? चला उठा उठा उठा, पंढरीनाथाला माझ्या ताब्यात द्या. बाई सरळ झाली. जगतापांना घरी घेऊन आली आणि बंगल्याच्या तिसऱ्या माळ्यावर एका खोलीसमोर उभी राहिली. इकडं श्याम जामिनावर मोकळा झाला. तसा तो थेट तमाशाच्या फडावर गेला. त्या दिवसाचा खेळ वांगीला होता. श्यामानं आल्या आल्या जयसिंगरावाच्या पायावर डोकं ठेवलं. जयसिंगरावाने त्याला छातीशी कवटाळलं. त्या दिवसाचा फड चांगलाच रंगला. श्याम आणि ढोलकीचा 15 दिवसाचा विरह आज दूर झाला होता. गण झाला. श्याम माईकवर आला. बोलला नाही. त्यानं लवून मुजरा केला. गळ्यातली ढोलकी गुडघ्यावर घेतली आणि पहिली थाप मारली. गणेशाला मनोमन साठवलं. जनता जनार्दनाच्या पदस्पर्शानं पावन झालेली धूळ मस्तकी लावली. आणि मग कडाड त्या हलगीला साथ दिली. बोट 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 नाचायला लागली. त्याला त्याला टाळ्यांची साथ मिळाली. ढोलकीनंच आज फड जिंकला. पब्लिकला बेहोश केलं, हृदय जिंकलं, मन जिंकलं. 14 दिवसांचा वनवास आज संपला होता. आईनं आपल्या पाडसाला कुरवळावं, गोंजारावं, मुख घ्यावं, छातीशी कवटाळावं, तसा श्याम ढोलकीवर मायेची वात्सल्याची बरसात करत होता. शेवंतबाई सातारकर, पंढरीनाथ तिरमिरे आणि नाना परब या तिघांनाही 14 दिवसांची पोलीस कस्टडी मिळाली. आता इन्स्पेक्टर जगतापांनी तिघांना वेगवेगळ्या पद्धतीनं बोलतं करण्यास सुरुवात केली. शेवंताबाई फार लवकर बोलत्या झाल्या. तिनं पंढरीनाथानं जयसिंगरावांचा खून करण्यास कसे प्रवृत्त केलं हे अगदी सविस्तरपणे सांगितलं. खुन्यासाठी वापरण्यात येणारी शस्त्र तर पूर्वीच जगतापांनी जप्त केली होती. नाना परब बेरकी होता. तो सहजासहजी बोलता होईना, पण चार रट्ट बसले तसा तो पोपटासारखा बोलायला लागला. राहता राहिला पंढरीनाथ. आता पंढरी आणि शेवंताबाईनं जबानीत सारं सांगून मोकळं झाल्याचं समजूनही नाना परब सगळं इत्तंबूत सांगून मोकळा झाल्यानं हे सगळं कळून वाकड्यात शिरू लागला.
पण त्याला बोलण्यासाठी जगतापांनी आपली सातारी अस्त्र बाहेर काढलं. ऑन केल्या रेडिओसारखा तो मग बोलायला लागला. बकुळाबाई पायी मी येडाखोळा झालो. बापासमोर उभा राहिलो, लगीन करायचं म्हणलो. बापानं 5 बोट गालावर उठवली, घराबाहेर काढलं. मी बकुळाच्या मागावर आलो तर श्याम बकुळा मुंबईत. मला शेवंताबाई गावली, उपाशी होती. बकुळावर चीड होती, गावलं ते खाल्लं. बकुळा हाती लागना, श्यामचा नाद सोडना, म्हणून श्यामला फडाबाहेरच काढायला गेलो आणि तिथंच नशिबानं पेंड खाल्ली. अहो बकुळाच निघून गेली. तिनं फड उभा केला तशी तशी काळजाला आग लागली. त्यात शेवंताबाईचा फड मोडला. मग मी नाना परबाला गाठला. फडाचा मालक करायचं वचन दिलं. अहो नाना परब फुसका कच्च मडकं हाताशी लगेच आलं. त्याला हाताशी धरला. श्याम कुडाळला गेला म्हणून वाचला. श्याम समजून नाना परबानं सौताची बायको तोडली, हौसाला मारली. मी तुम्हाकडे आलो, फिर्याद दिली, पण मीच अडकलो. मला वाटलं श्यामला बंद केल्यावर तमाशा मोडल, फड बंद पडल, पण तसं घडलं नाही. जयसिंगराव देशमुखांनी गुडघ्याला बादशिंग बांधलं. माझी आग झाली, हो आग झाली. डोसकं भडाकलं. जिथं तिथं जिथं तिथं ह्यो जयसिंगराव आडवा येत होता. म्हटलं आता आता ह्याला ह्याला ह्यालाच आडवा करायचा, म्हणून शेवंताबाईला फसावली. युक्तीनं तयार केली. खून करायला पुसेगावला घेऊन गेलो. शेवंता जयसिंगरावाच्या तंबूत गेली, पर लवकर काय परत येईना. मी वळखलं, दागाफटका झाला या. अव इस्तवाजवळ लोणी वितळलं. मग मग मी पळ काढला, शिरवळ गाठलं. 2.5 लाखात सारं सारं सामान इकलं. सुप्तीला नाना परबाला घेतलं. नगर गाठलं, हो नगर गाठलं. बाप नगराध्यक्ष, आबरूचं भ्या, पदाचं भ्या. त्यांना सारं सांगितलं. आईमध्ये पडली. तिनं तिसऱ्या माळ्यावर दडवून ठेवलं. सुप्तीला नाना परब होता.
आणि पुढचं तुम्हाला माहीतच आहे. पंढरीनाथ पोपटासारखा बोलला. गुन्ह्यासाठी वापरलेली जीप, हौसाच्या खुनासाठी वापरलेली कुऱ्हाड सारं सारं काढून दिलं. जगतापाने केस दाखल केली. नाना परब, शेवंताबाई सातारकर आणि पंढरीनाथ तिरमिरे पिंजऱ्यात बंद झाले. त्यांना जामीन मिळाला नाही की तसा कोणी प्रयत्न पण केला नाही. इकडं इकडं जयसिंगराव देशमुख कुडाळमध्ये पेड वाटत होतं. हो, अहो वाड्यात तवा नवा नवा पाहुणा आला होता. साऱ्या कुडाळाला आनंद झाला होता. देशमुखांच्या वाड्यात देशमुखांच्या वंशाचा दिवा तेवत होता. बकुळा श्याम पिंपळेश्वर वाकडेश्वराला मनोमन आळवत होते. साऱ्या संकटातून त्यांनीच त्यांना सोडवलं होतं असा त्यांचा विश्वास होता. रसिक मित्र हो, आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आपण आत्तापर्यंत माननीय श्री जगन्नाथ शिंदे यांच्या घुंगरू कादंबरी आपण सर्वांनी ऐकलीत, त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपणाला आश्वासन देतो की अशीच एक सुंदर आत्मकथन सातारा जिल्ह्याचे उपशिक्षणाधिकारी माननीय श्री रवींद्र खंदारे यांचं संघर्ष हेच सामर्थ्य हे सुंदर आत्मचरित्र, शून्यातून विश्व निर्माण करणारं, आगळं वेगळं व्यक्तिमत्व घडवणारी, घडणारी आणि विझलेला दिव्याला पेटवणारी आत्मकथन संघर्ष हे सामर्थ्य घेऊन आपणासमोर लवकरच येत आहोत. धन्यवाद.